नमस्कार, मी तन्वी राऊत. जर तुम्ही ओला गाडी घेत असेल तर आत्ताच्या आत्ता तुम्ही सावधान व्हा. तुम्ही तुमच्या मेहनतीचे पैसे 1 ते 1.5 लाख रुपये ओला गाडीमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करत आहेत. आज आपण आहोत वसई येथील आंबाडी रोड येथील वेस्ट येथील ओला या शोरूमच्या बाहेर. आज हे सर्व्हिस सेंटर झाले, पण लोक गाडी घेतात, त्यांची एक महिन्यामध्ये गाडी बिघडते. या गाडीसाठी त्यांना सर्व्हिसिंग मिळत नाही. किती वेळा लोकांनी फेरा मारा. आज आपल्यासोबत अनस कांबळे आहेत, त्यांच्या आपण गाडी खराब झाली, त्यांना आपण विचारूया त्यांचा प्रॉब्लेम काय आहे.
मेरा नाम अनस कामले है. मैं यहाँ से ओला से गाड़ी परचेस किया था, बट वो गाड़ी सिर्फ 600 किलोमीटर चला है. वो गाड़ी मुझे डिलीवरी में ही ये लोग ने फूटा हुआ गाड़ी डिलीवर किया है. लेने के लिए ये लोग तैयार नहीं है अभी. मैं यहाँ के चक्कर काट काट के थक चुका हूँ और मेरे जैसे बहुत सारे लोग यहाँ पे परेशान हैं, जितने लोग की गाड़ी पार्किंग हो रही है यहाँ पे. और ये लोग का जो ASM है, उसने मुझे कमिटमेंट किया था, जिसका नाम सतीश है, कि मैं आपको रिफंड करा के दूंगा, बट उसने भी कोई जवाब नहीं दिया है. सब लोग यहाँ पे हाथ ऊपर कर रहे हैं कि हमारा कोई लेना देना नहीं है, आप जो है ऊपर कंपनी से बात कीजिए. और आज जो मेरा बात हुआ है, वो ये लोग का हेड है राणा करके, बैंगलोर से है. उसने भी बोला है कि हम लोग कुछ नहीं कर सकते, कंपनी में हम लोग के रिफंड पॉलिसी नहीं है. मैं बोल रहा हूँ कि रिफंड नहीं दे सकते हो तो मेरा जो पैसा जो लिया है लोग ने, वो मेरे को दूसरा गाड़ी तो दो. दूसरा गाड़ी भी देने के लिए लोग तैयार नहीं है. ये लोग यहाँ पे दादागिरी कर रहे हैं और यहाँ पे ये लोग बाउंसर बिठा के रखे लोगों को डराने के लिए. बाउंसर अभी अंदर गया है, यहाँ पे बाउंसर अभी दिख नहीं रहा है. चार बाउंसर ये लोग ने बुलाया है लोगों को डराने के लिए कि हम लोग पैसा भी नहीं देंगे, गाड़ी भी नहीं देंगे. आप देख सकते हो यहाँ की परिस्थिति क्या है.
मैं मंगेश गुप्ता बोल रहा हूँ. मैं भी यहाँ पे गाड़ी लिया था मार्च में. मेरी गाड़ी जो है 2500 किलोमीटर चली हुई है. 25 दिन से मैं डेली यहाँ पे 2 से 3 घंटे यहाँ पे मैं आके बैठता हूँ. आज आओ, कल आओ, परसों आओ, एक काम है, एक किया ठीक तो दूसरा ठीक नहीं हो रहा है. यहाँ से विरार बात करना है, यहाँ है, केवल ऐसा ऐसा हमको दौड़ाया. अभी हमारी गाड़ी बन के हमको नहीं मिली है. गाड़ी हमारी मात्र जो है 2500 किलोमीटर ही चली है.
आपण पाहू शकता, हा फुटपाथ आहे चालण्यासाठी. इथेही गाड्या लावल्या आहेत. ही ब्ल्यू कलरची, ती ब्ल्यू कलरच्या गाड्या या इकडे लावतात. त्यांच्या शोरूमच्या इकडे बाहेर जागा नाहीये का? इकडे गाड्या या सर्व्हिसिंग करण्यासाठी ह्याला मध्ये मध्ये घेऊन सर्व्हिसिंग करू शकत नाही आहेत का? ह्याच्यासाठी फुटपाथवरती ज्येष्ठ नागरिक यांच्यासारख्या लोकांना चालण्यासाठी किती प्रॉब्लेम्स होत आहेत. महानगरपालिका याच्यावर का कारवाई करत नाही? आपली वसई लाईव्ह. आज तुम्ही पाहू शकता, आपण ओला शोरूमच्या तुम्हाला मध्ये दाखवते किती गाड्या खराब झाल्या आणि सर्व्हिसिंगसाठी आल्या, त्यामुळे त्या सडतायत. या आपल्या सोबत.
गाड्या या फुटपाथ वरती ठेवल्या, ह्या लोकांना चालण्यासाठी जागा आहे ना की गाड्या ठेवण्यासाठी. तसेच यांनी बाउन्सर ठेवले आहेत, इथे 4 बाउन्सर आहेत, रोज बसलेले असतात. काय इथे दादागिरी चालू आहे सगळ्यांची? बघूया आपण मध्ये जाऊन. इकडे गाड्या, हे सर्व्हिस सेंटर असल्यामुळे इथे गाड्या रिपेअरिंगला आणलेल्या आहेत, पण आमच्या क्लायंटला सांगतात की तुमची 1 महिन्याने गाडी रेडी आहे, तुम्ही जाऊन घ्या. गाडी इकडे पूर्ण खोललेली आहे पण रेडी अजून नाहीये.
ओला कंपनी फ्रॉड आहे, याच्यावर लवकरात लवकर कारवाई करा.